धक्कादायक! पंढरपूरमध्ये काकावर कोयत्यानं सपासप केले वार, कौटुंबिक वादातून पुतण्याचा थरारक हल्ला. पंढरपूरमधील विठ्ठल मंदिर परिसरात काल रात्री एक धक्कादायक घटना घडली. कौटुंबिक कलह आणि संपत्तीच्या वादातून पुतण्यानं आपल्या काकावर आणि काकूवर धारदार कोयत्यानं हल्ला करत परिसरात खळबळ उडवून दिली आहे. ही घटना रात्री सुमारे पावणे बारा वाजेच्या सुमारास घडली. ज्ञानेश्वर सूर्यवंशी आणि त्यांची पत्नी हे महाद्वार परिसरातील त्यांच्या दुकानात असताना त्यांचा पुतण्या नारायण उर्फ प्रसाद सूर्यवंशी यांना अचानक दुकानात घुसून कोयत्यानं सपासप वार केले. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तातडीनं स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. प्राथमिक माहितीनुसार हा हल्ला कौटुंबिक संपत्तीच्या वादातून घडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून महाद्वार परिसरात काही वेळासाठी एकच गोंधळ उडाला. पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आरोपी नारायण सूर्यवंशी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आलं आहे. पोलिसांकडून घटनेचा सखोल तपास सुरू असून लवकरच अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.